नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आता नुकतीच गुरुपौर्णिमा झालेली आहे आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये गुरुमाऊलींनी लहान मुलांची बुद्धिमत्ता वाढण्यासाठी, लहान मुलांचा बुद्ध्यांक वाढण्यासाठी एक अतिशय खूप छान असा मंत्र दिलेला आहे. सूर्य मंत्र किंवा आदित्य मंत्र म्हणू शकतो आपण त्याला, म्हणजे सूर्याचा मंत्र आहे हा. आणि हा मंत्र आपल्या मुलांना दररोज 5 ते 20 मिनिटं आपल्याला म्हणायला लावायचा आहे. आणि हा मंत्र जर आपण 5 ते 20 मिनिटं दररोज मुलांना म्हणायला लावलं आणि याची कंटिन्यू काही दिवस मुलांनी जर सेवा केली तर त्यांचा बुद्ध्यांक निश्चितच वाढतो आणि त्यांना कुशाग्र बुद्धी, त्यांची बुद्धी कुशाग्र होते, त्यांची स्मरणशक्ती वाढते, वाचलेलं त्यांच्या लक्षात राहतं. थोडक्यात ज्या मुलांची अभ्यासातील गती मंद आहे, अभ्यासातील गती स्लो आहे, तर अभ्यासातील गती वाढवण्यासाठी, त्यांचा बुद्ध्यांक वाढवण्यासाठी आणि त्यांची बुद्धिमत्ता वाढण्यासाठी, त्यांना वाचलेलं लक्षात राहण्यासाठी, अभ्यास लक्षात राहण्यासाठी तुम्ही या मंत्राची सेवा मुलांकडून करून घ्यायची आहे. तर पण ही सेवा फक्त मुलांनीच करायची आहे, आई वडिलांनी करायची नाही. कारण जे मुलं स्वतः करतील तर त्यांच्या बुद्धीमध्ये हा फरक पडणार आहे, त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास होणार आहे. पण तुम्ही म्हणाल की काही मुलं आता लहान आहे, ज्यांना वाचताच येत नाही, मंत्र म्हणताच येत नाही, तुम्ही जर शक्य असेल तर त्यांना तुम्ही म्हणून त्यांना म्हणायला लावायचा एक 5 मिनिटं, किंवा जर का ज्या मुलांना अजिबातच म्हणता येत नाही तर तुम्ही हा मंत्र 5 ते 7 मिनिटं किंवा 5 ते 20 मिनिटं म्हणून त्याचं जे तीर्थ आपण तारक मंत्रासारखं तीर्थ तयार करतो ते तीर्थ सुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. पण मला तर असं म्हणजे गुरुमाऊलींनी असं सांगितलेलंच आहे की हा मंत्र मुलांना म्हणायला लावायचा आहे कमीत कमी 5 मिनिटं आणि जास्तीत जास्त 20 मिनिटं. तर काय आहे हा मंत्र जाणून घेऊया. तर हा मंत्र आहे ओम ह्रीं घृणीही सूर्य आदित्य श्रीम, ओम ह्रीं घृणीही सूर्य आदित्य श्रीम, ओम ह्रीं घृणीही सूर्य आदित्य श्रीम. हा मंत्र आपल्याला मुलांना 5 ते 20 मिनिटं म्हणायला लावायचा आहे, म्हणजे कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 20 मिनिटं. तुम्हाला स्क्रीनवर हा मंत्र दिसत असेल. हा मंत्र जरूर आपल्या मुलांकडून करून घ्या. काही दिवस जर मुलांनी हा कंटिन्यू मंत्र म्हटला तर मंत्र सिद्ध होईल आणि तुमच्या मुलाच्या अभ्यासाच्या गतीमध्ये तुम्हाला निश्चितच बदल जाणवेल. तर व्हिडिओ खूप छान आहे, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आहे. ही सेवा तुम्ही नक्की मुलांकडून करून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.